आठवण येतं अशी पण टीका होत आहे ते खरंच आहे की आता मंडल यात्रा काढणं याचा अर्थ ओबीसीची शक्ती काय आहे हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे वर्षानुवर्ष जे त्यांनी ओबीसी समाजाला केवळ पाण्यात बघितलं कुठल्याही प्रकारच्या योजना ओबीसी समाजापर्यंत पोचू दिल्या नाहीत ओबीसी समाजाला केवळ भाषणाचं राजकारण त्यांनी दिलं आणि म्हणून आज ज्यावेळी ओबीसी समाज हा दुरावला आहे असं लक्षात आलं तर आता ते यात्रा काढतायत पण नुसती यात्रा करून फायदा होणार नाही ओबीसीच्या पाठीशी तुम्ही ठामपणे उभे आहात हे कधीतरी दिसू द्या ज्यावेळी ओबीसींवर संकट येतं त्यावेळी मात्र तुमची भूमिका नरोवा कुंजरोवा असते हे ओबीसी बघितलेलं आहे पण ठीक आहे आता आठवण आली असेल तर ती कृतीत दिसेल अशी अपेक्षा करूया स्फोट करण्याचा प्रयत्न केला आज संजय राऊत पण त्याच पद्धतीने सलीम जावेदच्या स्टोरी चाललेल्या आहेत अचानक या गोष्टी आठवण येत आहेत माझा सवाल आहे तुम्ही सगळे रिस्पॉन्सिबल अशा प्रकारचे नागरिक आहात अशा प्रकारे जर तुमच्याकडे कोणी आलं पोलीस कंप्लेंट का नाही केली तुम्ही निवडणूक आयोगाला कंप्लेंट का नाही केली तुम्ही व्हेरिफिकेशन का नाही केलं की तुम्ही त्यांचा यूज करून बघितला प्रयत्न करून बघितला का आता सांगताय त्यामुळे मला असं वाटतंय सलीम जावेदच्या स्टोरीज बंद केल्या पाहिजे माझ्याकडे पत्ता नाही नाव नाही असंही म्हणाले पवारसाहेब म्हणाले की मीच भेट घालून राहुल गांधी मला असं वाटतं की आता तर हे अजून गंभीर होत आहे की हे सगळं मिळून अशा प्रकारची कॉन्स्पिरसी करतात आणि एकमेकाला भेटवून देत आहेत म्हणजे लोकशाही कुठे चाललेली आहे मला तर आश्चर्य वाटतं माझी अपेक्षा होती की सगळे देशातले मोठे नेते आहेत कोणी जर फ्रॉड करण्याचा तुम्हाला त्या ठिकाणी शब्द देत असेल तुम्ही पोलिसला कळवलं पाहिजे इलेक्शन कमिशनला कळवलं पाहिजे पण त्याच्या पलीकडे बस जाऊन मी सांगतो शेवटी या सगळ्या गोष्टी का थोतांड आहेत इलेक्शन कमिशननी आजपर्यंत चार वेळा ओपन चॅलेंज थ्रू केला ओपन चॅलेंज सगळ्या पॉलिटिकल पक्षाला सगळ्या इंजिनियर्सला सगळ्या टेक्नोक्रॅट्सला की ई व्ही एम हॅक करून दाखवा अजूनपर्यंत कोणी ईव्ही एम हॅक करू शकलेलं नाही कोणी नाही एवढंच नाही आताही हे त्या ठिकाणी सातत्याने महाराष्ट्राच्या निवडणुकीवर बोलतायत इकडे बोलतायत तिकडे बोलतायत बोलता पण इलेक्शन कमिशनला फेस करायला तयार नाही आहेत इलेक्शन कमिशन त्यांना पत्र देते नोटीस देते बोलवते जाहीर निमंत्रण देते तिथे हे बोलत नाही कारण मी यापूर्वीच सांगितलं शूट अँड स्कूट गोळा दागा आणि पळून जा ही रणनीती यांची आहे सर हिंदी ठाकरे आल्यामुळे काय बाळा नांदगावकर बोलले मला माहित नाही पण ठाकरे एकत्रित आले आता है या संदर्भात मला किती दिवस आपण ते सांगत बसणार आहे ते एकत्र आवे एकत्र नांदावे एकत्र नांदावेत एकत्र लढावेत काय करायचं ते लड़ावे शरद पवार ने जिस तरीके से कल एक गौप्य स्फोट करने की कोशिश की उन्होंने कहा कि मैंने उन लोगों को राहुल गांधी से मिलवा दिया था देखिये मुझे इस बात का बहुत आश्चर्य लगता है कि इस प्रकार के सारे बड़े नेताओं के पास इस प्रकार से लोग भारत के चुनाव को प्रभावित करने का आइडिया लेकर जाते हैं और ये केवल एक दूसरे को मिलवाते ये न पुलिस में कंप्लेंट करते हैं न इलेक्शन कमीशन को कंप्लेंट करते न उसके ऊपर कोई कार्रवाई करते तो इसका सीधा मतलब ये होता है कि क्या आपने उनका इस्तेमाल करके देखा वो ऑफर लेकर आए थे तो तो इसलिए इस प्रकार की बातें कहना मुझे ऐसा लगता है कि अभी ये स्टोरीज बनाने वाली बात है चुनाव आयोग ने कई बार आप ईवीएम को हैक करके दिखाइए ऐसा ओपन चैलेंज थ्रू किया था आठ आठ दिन तक कोई भी आए और ईवीएम को हैक करके दिखाए कोई कर नहीं पाया आपके पास है कोई तो ले जाइए इलेक्शन कमीशन में पर ये सब झूठी बातें बोलकर जनता ने जो हमें विजय दिया है जो जनता ने हमको मैंडेट दिया है उस मैंडेट को और जनता को अपमानित करना बंद कीजिए तीन दशकों बाद ओबीसी की याद आई है कैसा लगता है आपको लगता है कि भाजपा के वोट बैंक पर नजर है? ये जो चुनाव में झटका पड़ा है ना इसके कारण ओबीसी की याद आ रही है जिस प्रकार से ओबीसी समाज को दरकिनार करने का काम इन्होंने किया और जब भी ओबीसी समाज के ऊपर ओबीसी आरक्षण के ऊपर खतरा मंडराया तो इन्होंने दोगली भूमिका ली ये ओबीसी ने देखा इसलिए अब इनको लगता है कि अब अपनी जमीन वापस ढूंढनी पड़ेगी इसलिए सब करने की कोशिश कर रहे हैं